नमस्कार, आज आपण उकड वांग ही recipe बनवणार आहोत. अगदी खायला चवदार लागते आणि ही भाजी आपण भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, ही पाव किलो वांगी घेतली आहे मी आणि ही वांगी आपण अशी छोट्या आकारामध्ये घेतली आहेत. खूप मोठ्या आकाराची वांगी घ्यायची नाही. आता ही आपण कट करून घेणार आहोत. त्याआधी याचे जे काटे आहेत, ही वांगी काटेरी घेतली आहे मी, काटे काढून घ्यायचे आणि थोडासा देठ कट करून घ्यायचा आहे. याला मधोमध चीर देऊन घ्यायची, पूर्ण कट करायचे नाही. तर बघा, आपल्याला म्हणजे यामध्ये मसाला भरायचा आहे, अशा पद्धतीने कट करायचा आहे. कट मारण्याचं कारण वांग किडकं जर असलं तर ते आपल्याला दिसेल आणि मसाला छान आतपर्यंत आपण भरू शकतो, त्यामुळे असं कट देऊन घ्यायचं आहे. मिठाच्या पाण्यात टाकून घ्यायचे हे वांगे कट केल्याच्या नंतर. तर आता हे सर्व वांगे मी कट करून घेते. तर हे पहा, आपण ही वांगी कट करून म्हणजे चिरा देऊन घेतले आहे आणि मिठाच्या पाण्यात आता ही ठेवणार आहोत, म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत. आता हे साईडला ठेवून देते आणि आपण या भाजीसाठी जो मसाला लागणार आहे तो बनवून घेऊ. अगदी आपल्या घरामध्ये असतो असाच मसाला लागणार आहे, जास्त काही मसाला लागणार नाही इथे. आता सर्वात आधी आपण या पॅनमध्ये हे अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते भाजून घ्यायचे. ओले शेंगदाणे देखील तुम्ही घेऊ शकता किंवा असे कोरडे शेंगदाणे सुद्धा घेऊ शकता. खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत किंवा खोबरं किसून देखील तुम्ही या भाजीमध्ये टाकू शकता. आता हे शेंगदाणे आपण भाजून घेऊ. शेंगदाणे भाजत आले की यामध्ये आपण हे एक मोठा चम्मच धने सुद्धा टाकून घेणार आहोत. आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे. शेंगदाण्याला थोडा जास्त वेळ लागतो शेंगदाण्याला भाजायला, म्हणून आपण ते आधी टाकले आहे आणि नंतर धने टाकले. आता हे धने सुद्धा भाजत आले की आपण यामध्ये एक चम्मच सोप घेतले आहे, एक चम्मच छोट्या चम्मचने जिरं आणि 2 मोठ्या चम्मचने मोठे चम्मच भरून तीळ घेतले आहे. हे सुद्धा आपण यामध्येच टाकणार आहोत. आता हे मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सोप बडी सोप जी आहे ती ऑप्शनल आहे, नाही घेतली तरी चालेल, पण टाकली तर स्वाद छान येतो आणि एक वेगळा मसाला तयार होतो बघा, त्यामुळे घेऊ शकता.
तीळ मस्त असे तडतडायला लागले आहेत आणि शेंगदाणे धनेसुद्धा छान असे भाजून तयार झाले आहेत. आपण ते या प्लेटमध्ये काढून घेऊ. याच पॅनमध्ये खोबऱ्याचे कापसुद्धा भाजून घेते. छान असे याचा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. इथे मी एक खोबऱ्याचा मोठा तुकडा घेतला आहे आणि त्याचे असे बारीक पतले काप करून घेतले आहे. तुम्ही किसून देखील घेऊ शकता, म्हणजे खोबऱ्याचा मसाला आपल्याला छान असा तयार करता येईल. खोबरंसुद्धा छान असं भाजलं आहे. आपण हे काढून घेऊ. गॅस बंद करायचा. आता हा भाजलेला मसाला आपण या मिक्सरच्या जारमध्ये टाकायचा आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत 10-12, एक आल्याचा तुकडा टाकायचा. आलं लसूण नक्की टाका, भाजीला खूप छान चव येते. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हा मसाला जो आहे तो बारीक वाटून घेणार आहोत. आता हा मसाला आपण वाटून घेतला आहे मिक्सरवरती. तर छान असा हा मसाला तयार झाला आहे. आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊ. आपल्याला वांग्यामध्ये भरायचा आहे हा मसाला. काही साईडला ठेवून देते, नंतर आपल्याला फोडणीत सुद्धा टाकायचा आहे. आता यामध्ये सुके मसाले टाकून घेऊ आपण. हळद पाव चम्मच, लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक घेऊ शकता, थोडासा गरम मसाला आणि धनेपूड टाकायचे आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ आपण. मसाला ओलाच आहे तरीसुद्धा थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे मसाला छान असा म्हणजे बाइंडिंग येतं या मसाल्याला आणि व्यवस्थित वांग्यामध्ये भरला जातो. यात आपण बारीक चिरलेला कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ. आता हे छान असं एकजीव करायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा मसाला जो आहे तो वांग्यामध्ये भरून घेणार आहोत.
तर ह्या चीर दिलेल्या वांग्यामध्ये मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा. भरपूर असा हा मसाला भरायचा आहे. अशा पद्धतीने बघा, बाहेर येणार नाही मसाला, अशा पद्धतीने हा भरून घ्या. तर हे मसाला असा वांग्यामध्ये भरून घेतला आहे. आता आपण ही वांगी शिजायला ठेवणार आहोत. तर मी म्हटल्याप्रमाणे उकड वांगी बनवत आहोत आपण, त्यासाठी ही कढई घेतली आहे. कढईमध्ये पाणी टाकायचं, पाण्यावरती अशी एक चाळणी ठेवायची आहे. तुम्ही छोटी चाळणी देखील घेऊ शकता. आणि त्यावरती ही मसाला भरलेली वांगी ठेवायची आहेत. साधारण 5 ते 10 मिनिटं आपण ही वांगी उकडून घेणार आहोत. या वाफेवरती शिजवून घ्यायची आहेत. यावर झाकण ठेवू आणि वांगी शिजवून घेऊ. साधारण 10 मिनिटं तरी ही वांगी शिजायला लागतील बघा. 10 मिनिटं झाली आहेत बघा आणि आपण ही वांगी चेक करूयात. तर शिजली का नाही शिजली कसं ओळखायचं ते बघा. चाकूच्या सहाय्याने याला असं प्रेस करून बघायचं आहे आणि छान नरम झाले आहेत ही वांगी, मस्त शिजली आहेत. आता आपण अशीच ठेवणार आहोत, म्हणजे अजून 2 मिनिटं ही वांगी छान अशी वाफेवर शिजल्या जातील. तर ही कढई आपण या साईडला ठेवूया आणि इकडे ही कढई ठेवूयात. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. अगदी साधी सोपी फोडणी आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ.
फार जास्त नाही, 1 चम्मच एवढा तेल टाकून घ्यायचं. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं आहे. आपण यामध्ये पाव चम्मच मोहरी टाकून घेऊ. लगेचच कांदा टाकायचा. एक बारीक चिरलेला हा कांदा घेतला आहे. कांदा मस्त या तेलावरती परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा लवकर परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेऊ. कांदा लवकर परतला जातो तेलावर. एक 2-3 मिनिटं कांदा परतल्याच्या नंतर आपण हा राहिलेला मसाला सुद्धा यामध्ये टाकून घेऊ आणि छान असा परतून घ्यायचा. जास्त परतायची गरज नाही, कारण आपण सर्व मसाले जे आहेत ते भाजून घेतले आहेत. अगदी 1-2 मिनिटं परतून घेणार आहोत आपण. आता यामध्ये थोडेसे सुके मसाले टाकू. अगदी थोडे थोडे टाकायचे आहेत, फार टाकायचे नाही. हळद, लाल तिखट आणि मसाला बस. जास्त मसाले नाही टाकायचे, कारण आपण वांग्यामध्ये जो मसाला भरला आहे त्यामध्ये हे सर्व मसाले टाकलेले आहेत. मस्त ही फोडणी तयार झाली. आता यामध्ये आपण ही जी वाफून घेतलेली वांगी आहेत ती टाकणार आहोत. अगदी हलक्या हाताने ही वांगी यामध्ये टाकायची आहेत. तुम्ही इथे पाहू शकता छान यामध्ये मसाला जसा तसाच भरलेला आहे बघा. आता हे जे मसाल्याचं पाणी आहे तेच आपण साईडने असं टाकून घेणार आहोत. हे मिक्सरचं भांडं वगैरे आणि साईडनं टाकायचं आहे. आता यावर अगदी थोडंसं मीठ टाकते मी. मीठ सुद्धा आपण आधी टाकलेलं आहे. आता हलक्या हाताने हा मसाला आणि वांगी एकत्र करायचे आहे.
आता 1-2 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत ही भाजी. तर आता 2 मिनटं छान आपण ही भाजी उकळून घेतली आहे. मस्त चमचमीत ही भाजी तयार झाली. आपण ज्वारीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. अशी ही उकड वांग्याची भाजी कशी झाली नक्की मला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह.